नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोंबतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का?
प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रेताला गेली तरी पन्नास खोके आणि कोणच्या मंदिराच्या कार्यक्रमाला गेली तरी पन्नास खोके.
रायगड जिल्ह्यातील मिठेखार इथं दरड कोसळून झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील यांनी स्थानिक प्रशासन आणि प्रतिनिधींना जाब विचारला. स्थानिक प्रतिनिधी करतात तरी काय, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी बोलता बोलता पन्नास खोके या मुद्द्यावरून वातावरण तापलं. चित्रलेखा पाटील यांच्या वक्तव्यानंतर शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी संतापून पुढे सरसावल्या आणि हात उचलण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आणि स्थानिक ग्रामस्थांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना तिथून हाकलून लावण्याचं दृश्यही पाहायला मिळालं. या वादानंतर प्रकरण आणखी भडकलं. दोन्ही पक्षांनी एकमेकांचा काळे झेंडे दाखवून निषेध केला. अलिबागमध्ये शेकापच्या कार्यकर्त्यांनी मानसी दळवी यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली, तर शिंदे गटाकडूनही प्रत्युत्तर देण्यात आलं. या आंदोलनात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील यांनी पुन्हा हल्लाबोल करत आमदारांच्या पत्नी एवढं झोंबल्या म्हणजे खरंच पन्नास खोके घेतले का, असा रोखठोक सवाल केला.
हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
अगदी व्यवस्थित जवळजवळ दीड तास आम्ही त्या लोकांना समजून सगळं व्यवस्थित पार पाडलं आणि मग अचानक चित्रलेखा पाटील तिथे आल्या. आल्यानंतर त्या ज्या पद्धतीने आल्या, म्हणजे कसं असतं, आज त्या गावावर हा ही शोककळा पसरलेली, त्यांच्या गावातील एक वृद्ध महिला गेलेली, तिला बघायला सुद्धा जाण्याचं किंवा तिचं अंतिम दर्शन घेण्याचं सुद्धा त्यांनी मनोधैर्य दाखवलं नाही. उलट हे काय चाललंय, हे कसं चाललंय, हा भ्रष्टाचार आहे आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने म्हणजे प्रशासनावर कारवाई करा ह्या शब पद्धतीने ती तिथे वक्तव्य करत होती. मी त्यावेळेस कसं, ती वेळ ती चांगली योग्य नव्हती आणि ठिकाणही योग्य नव्हतं ही परिभाषा वापरण्याची, आणि ती जागाही नव्हती आणि वेळही नव्हती. सामोपचाराने आम्ही घेतलं तरीसुद्धा मोहिते साहेब बोलत होते, ताई ताई लोकांचा उद्रेक होईल असं वक्तव्य करू नका, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे, तुम्ही प्राम सामोपचाराने चर्चा करा. पण चर्चा करायचा तिचा उद्दिष्टच नव्हता. कारण तुम्ही आतापर्यंत जर पाहिलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रेताला गेली तरी पन्नास खोके आणि कोणच्या मंदिराच्या कार्यक्रमाला गेली तरी पन्नास खोके. आता पन्नास खोक्यांचा विषय हा मागच्या बॉडीत होता, पन्नास खोके घेऊन आमचे आमदार गेले असा त्यांचा आक्षेप होता. पण त्याच्यानंतर सुद्धा त्या स्वतः उमेदवार असताना जनतेने निवड योग्य उमेदवाराची केली आणि दुसऱ्यांदा आमदार साहेबांना हे काम करण्याची, ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तरी सुद्धा तिच्या मनातून ते खोके काही जात नाही. शेवटी कुठेतरी आम्हाला सुद्धा मन आहे, भावना आहेत, आत्मसन्मान आहे. मग मी माझ्या परिभाषेमध्ये त्याचं उत्तर दिलं.
मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं.
नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोंबतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेंना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका, त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.